नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण सांबारची रेसिपी बघणार आहे. जे आपण इडलीबरोबर मेंदूवड्याबरोबर खातो तेच आपण भाताबरोबर पण खाऊ शकतो. रोज रोजचं तेच तेच तिखट वरण गोडं वरण खाऊन खाऊन कंटाळा आला असेल तर भाताबरोबर आपण हे सांबार पण खाऊ शकतो. अशी सांबाररेसिपी आज आपण बघणार आहे. चला तर मग सांबाररेसिपी बघूया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसेल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्याबद्दल बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा. म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ असतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. सांबार बनवायला मी ही 1 वाटी तुरीची डाळ घेतली आहे. ही मडी तूर डाळ आहे, सफेद असते थोडी, मडी तूर डाळ बोलतात. 1 वाटी घेतली आणि अर्धी वाटी मूग डाळ घेतली, अर्धीपेक्षा पण कमी आहे, पाव वाटी आहे मूग डाळ. या दोन्ही डाळी आपण मिक्स करून धुवून घेऊया. तुरीची आणि मुगाची डाळ दोन्ही मिक्स करून धुवून घेतल्या आहेत मी चांगल्या. त्यात हा एक छोटासा कांदा कापला आहे तो टाकते मी. आणि टॅमॅटो अर्धा आहे, मोठा होता म्हणून अर्धा टाकला आहे, छोटा असेल तर एक टाकायचा आहे. हे दोन्ही टाकून शिजवून घ्यायचं आहे आपल्याला 3 शिट्या करून. तुमच्याकडे वेळ असेल तर अर्धा तास आधी डाळ धुवून भिजवून ठेवलात तर फटाफट शिजते डाळ. मी आता डायरेक्ट लावते म्हणून कुकरला लावते, कुकरला पण पटकन शिजते डाळ डायरेक्ट. आता ह्याला 3 शिट्ट्या करून घेणार आहे मी. ही एक शेंग घेतली आहे मी, सोलून साफ करून घेतले. आणि हा भोपळा आहे, 10-12 फोडी आहेत त्याच्या, त्या आता आपल्याला वेगळं पाण्यात शिजवायचं आहे. कुकरमध्ये नाही टाकायचं आहे कारण कुकरला जास्त ते शिजलं जाईल. शेंगा आणि भोपळा पटकन शिजतो म्हणून हे वेगळं शिजवायचं आहे. थोडंसं मीठ घालून दोन्ही गॅसवर मी शिजवून घेणार आहे वेगळा. थोडंसं मीठ टाकते चवीपुरतं. हे गॅसवर 5 मिनटं शिजवून घेणार आहे. थोडं झाकण ठेवते आणि गॅस बारीक करते म्हणजे आपलं लगेच शिजेल. 3 शिट्ट्या पण आपल्या चांगल्या झाल्या आहेत आणि शेंगा पण आपल्या शिजल्या आहेत. गॅस बंद करूया दोन्हीकडचं आपण. 3 शिट्ट्याने डाळ पण आपली चांगली शिजली. डाळ शिजवताना कधी पण डाळीच्या अंगाबरोबर पाणी ठेवायचं, जास्त पाणी ठेवायचं नाही. डाळ पटकन शिजत नाही जास्त पाणी झालं तर, मग डाळ वेगळीकडे आणि पाणी वेगळीकडे राहतो. म्हणून डाळ शिजवताना बरोबर डाळीच्या अंगाबरोबरच पाणी ठेवायचं. आता हे शेंगा आणि भोपळा पण आपला चांगला शिजला आहे. असंच अर्धवट शिजवायचं, असं शिजवायचं नाही म्हणजे डाळ कड येताना पण आपली थोडा शिजून जातो तो. पण स्मॅश केलेल्या डाळीत टाकायचं आहे आणि एकत्र करून घ्यायचं आहे. आता याला वरून आपल्याला फोडणी घालायचं आहे. त्याच्या आधी आपण त्यात हा एवढा गूळ टाकायचा आहे. त्यात चिंच भिजत घातले त्याचा कोळ काढून घालायचा आहे त्यात. त्या डाळीत आपण थोडीशी हळद टाकूया, आणि हा 1 चमचा सांबार मसाला आहे तो टाकायचा आहे. 1 चमचा धने पावडर टाकायचे आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता ह्याला वरून आपण फोडणी घालायची आहे. ही कढई ठेवले, त्यात 1 चमचा तेल टाकते, राई टाकायचे, चांगली तडतडायला द्यायचे. 1 चमचा जिरं टाकायचं आहे. संकेश्वरी मिरच्या घेतल्या त्या टाकायच्या 2. कढीपत्त्याची पानं घेतले 4-5 ती टाकायचे. हे हिंग आहे 1 चमचा घेतले छोटा, ते टाकायचं आहे. आता ही फोडणी आपल्याला डाळीवर ओतायची आहे. छान डाळीला आपली फोडणी लागली आहे. सर्व एकत्र करायचे हे. गॅसवर ठेवायचं आहे उकळी काढायला. थोडी घट्ट झाली आपली, त्यात जरा पाणी टाकते मी. जेवढं तुम्हाला पातळ पाहिजे तेवढं पाणी टाका. मी फोडणी घातली त्या कढईतच पाणी घेऊन एक पेला टाकलं आहे. आता ह्याला चांगली एक उकळी येऊन दे. चिंचेचा कोळ पण टाकते मी त्यात. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आधी शेंगांमध्ये आणि भोपळ्यामध्ये आपण टाकलेलं त्याप्रमाणे मीठ टाकायचं आहे. छान उकळी आली आपल्या सांबारला. आता कोथिंबीर घालून सर्व करूया. आंबट गोड तिखट असं आपलं छान झालं आहे सांबार. भाताबरोबर खाऊ शकता तुम्ही, इडलीबरोबर, इडली मेंदूवड्याबरोबरच खातात सांबार, पण हे भाताबरोबर पण खूप छान लागतं. कधी डाळ खाऊन खाऊन कंटाळा आला असेल तर असं सांबार बनवून भाताबरोबर खाऊ शकता. आता सर्व करूया आपण. आंबट गोड तिखट असं आपला सांबार रेडी आहे. कशी वाटली तुम्हाला ही सांबारची रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा.